Star Marathi daily news.
Takewadi गावामध्ये पन्नास वर्षापेक्षा अधिक काळापासून सार्वजनिक गणेश उत्सव साजरा केला जातो. गावातील ज्येष्ठ नागरिकांनी सुरू केलेली सार्वजनिक गणेश उत्सवाची प्रथा अखंडपणे आजही सुरू असल्याचे गावचे माजी सरपंच मारुती कोंडाजी वायाळ यांनी सांगितले. गावातील तरुण मंडळ एकत्र येत ह्या गणेशोत्सवाचे आयोजन करतात. वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजनसुद्धा या ठिकाणी केले जाते. दहा दिवस सार्वजनिक गणेश उत्सव टाकेवाडीकर मोठ्या आनंदात साजरा करतात आणि विसर्जनाच्या दिवशी मुंबई पुणेकर मंडळी तसेच टाकेवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने भव्य मिरवणुकीचे आयोजन केले जाते. टाकेवाडी गावच्या या गणेश उत्सवाची सुरुवात पन्नास वर्षापूर्वी कशा प्रकारे झाली हे आपण जाणून घेऊया टाकेवाडी गावचे माजी सरपंच ज्येष्ठ नागरिक मारुती कोंडाजी वायाळ यांच्याकडून.
बाबा, टाकेवाडीचा जो सार्वजनिक गणेशोत्सव आहे तो साधारण किती वर्षापासून चालू असेल आणि त्याची प्रथा कशी पडली, म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जातो त्याची सुरुवात कशी झाली, काय सांगाल?
कमीत कमी पन्नास एक वर्ष झाली असतील गणपती बसवल्याला.
हां
परंतु ज्यावेळेस आम्ही मित्रमंडळी शाळेमध्ये जात होतो आणि त्यावेळेस शाळेत गणपती बसवायचा म्हणून आम्ही पण इकडं आमच्या मंडळाने असं ठरवलं, मित्रमंडळाने, का बुवा आपण इथं गणपती बसीत जाऊ आणि तेव्हापासून तर मग सुरुवात केली बसवायला.
हां अच्छा, त्यावेळेस साधारण म्हणजे तुमचे जे मित्र आहेत त्याच्यामध्ये कोण कोणी सहभाग घेतला होता गणपती बसवायला?
त्याच्यामध्ये जवळजवळ ते आमचा म्हणजे ज्येष्ठ मार्गदर्शक जो होता तो बजाबा शेटे, विनायक बंडू वायाळ, वसंत मारुती, बबन नथू, शिवाजी नथू असे सात आठ दहा जण आम्ही जमा झालेलो होतो त्यावेळेस. बाळसराम वायाळ.
ह्या सगळ्या मंडळींनी बाबा एक मंडळाची निर्मिती करून एक गणपती उत्सवाला सुरुवात केली, बरोबर ना?
हा निर्मिती करून हा उत्सव सुरुवात केली.
आता जवळपास तुम्ही म्हणताय पन्नास वर्ष झाले, आजही अखंड हा गणेशोत्सव साजरा केला जातो टाकेवाडीमध्ये.
हो हो, क केला जातोय ना.
काय काय सांगाल त्याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल काय, आता पुढं पुढं जसं मित्र जसं मंडळ बदलत गेलं, नवीन नवीन मुलं त्याच्या मंडळामध्ये सामील झाली आणि जसा पाठीमागं गणपती बसत होते त्याप्रमाणे ते बसवीत चालले. आता आम्ही ज्यावेळेस बसत होतो तेव्हा पाच दिवसाचा, सात दिवसाचा आणि आता कमीत कमी दहा दिवसाचा प्रत्येक वर्षी गणपती बसवतात.
ओके.
तर साधारण ज्यावेळेस तुम्ही पन्नास वर्षापूर्वी गणपतीला सुरुवात केली बसवायला, त्यावेळेस तुम्ही वर्गणी स्वरूपात कशी सुरुवात केली होती, की कसं मित्रमंडळींनीच पैसे काढले होते?
आम्ही फक्त जे मित्र मित्र होतो किंवा जे होते त्या मुलांनीच आपलं जशी ऐपत असेल त्याप्रमाणे पैसे देऊन आम्ही गणपती खरेदी करायचे आणि त्याच्यावरच गणपती बसवायचा.
हं.
लाकडं उभी करायची, पत्रं लावायचं, पत्र्याचं शेड बनवायचं आणि त्याच्यामध्ये गणपती बसवायचा. असं करून आम्ही सुरुवात केलेली होती.
आत्ताच त्याला एवढं मोठं रंगरूप आलंय आणि आता खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय.
आता एवढं मोठं रंगरूप आलं.
हा
आता खोलीमध्ये ग्रामपंचायतची खोली आहे, त्याच्यामध्ये ते बसवलं जातो गणपती. भरपूर लोक जमा होतात, मुलं जमा होतात, चांगल्या प्रकारे उत्सव साजरा होतो.
हा जो गणेश उत्सव आता सुरू आहे, याचं नियोजन आता टाकेवाडीमध्ये कशा प्रकारे चालू आहे?
आता आम्ही जो सुरुवातीपासून जो गणपती बसवायला सुरुवात केली तो आजपर्यंत बसवीत आलेले आहेत आणि त्याचं कधी खंडनही झालेलं नाही.
त्याचं कधीही खंडन झालं नाही.
आणि आता जे जे पुढं पुढं नवीन पिढी मुलं ही एकत्र येऊन कार्यक्रम करतात, सगळा गाव त्याच्यामध्ये सहभागी होतो आणि चांगल्या प्रकारे उत्सव केला जातो आणि आम्हालासुद्धा ते पाहून अतिशय आनंद होतो आणि प्रसन्नता वाटते.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.